जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील 2007 ते 2011 पर्यंत भंडारा डोंगर हा मावळ जिल्ह्यातून असल्यामुळे त्या ठिकाणी मिळणाऱ्यांनी केलेला अतिक्रम याविरुद्ध पुणे ते मुक्ताईनगर येथील आज बाबांनी आंदोलन छेडले आहे.
जन्म कोल्हापूर कागल तालुक्यामध्ये सावर्डे बुद्रुक, पण माझं 1984 पासून वास्तव्य तुकोबारायांची साधनाभूमी म्हणून प्रसिद्ध असणारं जो भामचंद्र पर्वत आहे, भंडारा पर्वत आहे, घोराडे पर्वत आहे, त्या तिन्ही पर्वतापैकी भंडारा आणि भामचंद्र डोंगर हे जे सध्या धोक्यात आहेत आणि भामचंद्र पर्वत जो आहे तो राजगुरुनगर खेड तालुक्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्यामध्ये.
त्या आंदोलनाचा भाग म्हणून महाराष्ट्र संतांची भूमी असून आज ते मुक्ताईनगर येथील पत्रकारांशी संवाद साधून होत असलेल्या या धोक्याची आठवण करून दिली. कुठेतरी हे थांबलं पाहिजे यासाठी हे आंदोलन महाराष्ट्रभर होणार असल्याचं थेट पत्रकारांना संबोधित केले.
त्याचप्रमाणे भंडारा डोंगर जो आहे तो मावळ तालुक्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्यामध्ये.
तसेच भंडारा डोंगर हा धोक्यात आहे, हा कुठेतरी बिल्डरांच्या खिशात जातोय, त्याच्यावर आळा बसला पाहिजे म्हणून हे आंदोलन सुरू आहे.
अशा प्रकारे हे दोन्ही डोंगर ज्यावेळी MIDC मुळे आणि बिल्डरांच्या अतिक्रमणामुळे धोक्यात आले, त्यामुळं हे अतिक्रमण हटवण्यासाठी आणि या बिल्डरांना हटवण्यासाठी 2007 पासून
यावर लवकरात लवकर न्याय मिळावा असं महाराजांनी आपले मत व्यक्त केले आहे.
आपण मुक्ताईनगर येथे आलेले आहेत. आपली परिक्रमा सुरू असताना आपण महाराष्ट्रभर भ्रमंती करत आहेत. काय सांगाल, आपलं काय निश्चय आहे? तर आज कुठल्या कामासाठी आपण इथे महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा या भागामध्ये फिरत आहे?
आज महाराष्ट्र आपण संतांची भूमी म्हणतो, पण या संतांच्या भूमीमध्ये देहूजवळ जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या तपोभूमीत जे काय विध्वंस उत्खनन चाललंय बिल्डर आणि राजकीय लोकांच्या द्वारे, हे महाराष्ट्राला याची जाणीव करून देण्यासाठी हे प्रबोधन आंदोलन मी छेडलेलं आहे. वास्तविक माझा जन्म कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पण जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगवाणीवरती भारी प्रभावित होऊन मी बालपणी निश्चय केला की आपण तुकोबारायांच्या कृपा संपादन करण्यासाठी त्यांच्या साधनाभूमीत राहायचं आणि त्याप्रमाणे 84 सालापासून आज जवळजवळ 40 वर्ष मी तिथे आहे. पण 2007 पासून ज्यावेळी डोंगराला या बिल्डरांनी खाणी लावल्या आणि MIDC साठी काही जो भाग आहे डोंगराचा पायथा हा संपादित झाला आणि ते अतिक्रमण होते मी सिद्ध केले. 1958चा पुरातत्वाचा कायदा, त्याप्रमाणे पुरातत्वाचं संविधान आहे, त्यानुसार हे डोंगर मी 2011ला राज्य संरक्षित स्मारक म्हणून महाराष्ट्र शासनाला घोषित करायला लावलं आणि घोषित होऊन सुद्धा आज जर तिथं बिल्डरांचं उत्खनन चालू असेल किंवा MIDC पायथा तोडत असेल आणि राज्यकर्त्यांच्या आशीर्वादाने हे चाललेलं असेल तर या राज्यकर्त्यांचे जे काही कारनामे आहेत, संविधान जुमानायचं नाही, मानायचं नाही, हे सगळ्या कारनामे ह्या महाराष्ट्र शासनाचे राज्यकर्त्यांनी मी उघडे पाडल्याशिवाय या आंदोलनात राहणार नाही. आणि तेवढ्यासाठी ही भूमी अबाधित राहावी, ज्या भूमीतून यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची असा बहुजनांना संदेश दिला की तुकोबारायांची तपोभूमी पुढच्या पिढीला हा वारसा अभंग जसाच्या तसा देण्यासाठी मी हा अट्टाहास धरलेला आहे आणि माझ्याबरोबर हे सगळे सहकारी आहेत आणि आपणही सर्व पत्रकार आहेत, सर्वांचा मी आभार मानतो. माझ्या आज तुम्ही जी मुलाखत घेतात मी संपूर्ण महाराष्ट्राला मी संदेश देतो की संत भूमी ही आम्हीच ठेवू मुक्त आणि स्वतंत्र, घोर संघर्ष करून तोडू शत्रूचे षडयंत्र. आणि आणखी एक आवाहन करतो की या <clears throat> माझ्या ध्येयाप्रती जे समर्पित आहेत ते अमर आहेत. असा हा शेवटचा माझा चिंतनाचा भाग मी सांगितला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
महाराज, आपला उद्देश काय नक्की यामागे?
याच मागचं उद्या महाराष्ट्र ही संतांची भूमी असून जर संत भूमी या महाराष्ट्रात सुरक्षित राहत नसेल आणि लक्षात घ्या, आज भारतामध्ये संपूर्ण हिंदुत्वाचा बोलबाला आहे, धर्माचा बोलबाला आहे आणि या धर्माचा हिंदुत्वाच्या बोलबाल्यामध्ये तुकाराम महाराजांना जर ते प्रमाण मानत नसतील आणि त्यांची तपोभूमी फोडत असतील तर यांना कुठला क्षमतेचा धर्म असा हवा आहे की हे मला सिद्ध करायचं आहे. तुकाराम वाचला तर उद्याच्या विश्वाला हा विश्वात्मक संत आहे. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, त्यातला हा साधू आहे. साधूची भूमी जर महाराष्ट्रातले राज्यकर्ते फोडत असतील तर त्यांचा पाडाव करणं आता निष्ठावंत वारकऱ्यांचं काम आहे. म्हणून जनजागृतीसाठी मी हे अभियान महाराष्ट्रात राबवत आहे.
महाराज, आपण किती वर्षापासून या तपोभूमीच्या कार्यासाठी सुरू आहे?
2007 पासून मी अविरतपणे अविश्रांतपणे हा लढा लढत आहे. त्याच्यामध्ये प्रथम डाऊ केमिकलची ज्या कंपनी होती महाराष्ट्र शासनाने आणलेली भंडारा भामचंद्रा मध्यवर्ती, त्या कंपनीला आम्ही सांगून म्हणजे कंपनी नको इथं म्हणून सांगून सुद्धा शासनानं ऐकलं नाही. शेवटी कंपनी वारकऱ्यांना पेटवावी लागली आणि अशा प्रकारे विद्रोह ज्यावेळी केला वारकऱ्यांनी त्यावेळी जर शासन माघार घेत असेल आणि आताही जर हे संतभूमी संरक्षित करत नसेल, संविधानिक कायद्यानुसार झालेली ही संतभूमी तुकोबारायांचे दोन्ही डोंगर जर संरक्षित करणार नसेल तर आम्हाला विद्रोही तुकाराम जागा करावा लागेल आणि या राज्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल, लक्षात घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.